नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
एकशे बेचाळीस कल्याण पूर्व मतदारसंघातील मेट्रो मॉल जंक्शन येथे नागरिकांमध्ये स्वीप टीमने केली मतदान जनजागृती. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघातील एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ ठोंबरे आणि अतिसहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्वाती घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप पथकातील मतदान जनजागृती पथक महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी विजय सरकटे स्वीप यांच्या अधिपत्याखाली आज एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील जनजागृती स्वीप टीमतर्फे मेट्रो मॉल जंक्शन नेतिवली येथे उपस्थित नागरिकांमध्ये मतदान जनजागृती करण्यात आली. यावेळी उपस्थित नागरिकांना मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आले. या समयी गणेश विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून त्याचप्रमाणे पीडीसी डान्स ग्रुपने मतदान जनजागृतीपर बहारदार नृत्याचे सादरीकरण करून मॉल परिसरात मतदान जनजागृती केली. सदर प्रसंगी स्वीप टीमचे कर्मचारी प्रणव देसाई, विलास नंदनवार, सर्जेश वेलेकर, भारती डगळे, प्रियंका पडवळ, आदिती पवार, प्रतीक्षा भोईर उपस्थित होते.
महत्व पटवून देणारे पथनाट्य सादर करीत आहे.
अहो मंडळी, काय करता इकडं?
काय हो, यंदाच्या निवडणुकीला कोण आहे आपल्या गावातून उभं? मागच्या वक्ताला आपल्या गावचा उमेदवार म्हणून हांडे देशमुख उभा होता ना?
हांडे देशमुख उभा होता.
आपण तुम्ही सगळे म्हणताय खरं, पण आपण त्याला मतदान किती?
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.